नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी माननीय आयुक्त यांच्यासोबत कृती समितीची बैठक त्यांच्या दालनात CBD Belapur, Navi Mumbai येथे संपन्न झालेला आहे. याबद्दलच काही प्रमुख मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत. आपल्या कृती समितीच्या वतीने आलेला हा अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेला हा अपडेट काय आहे महत्त्वपूर्ण असा तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी हे अपडेट पाहू शकता. आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे वतीने आलेला अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी माननीय आयुक्त यांच्यासोबत कृती समितीची बैठक त्यांच्या दालनात CBD Belapur, Navi Mumbai येथे संपन्न. कालच्या घडीला या ठिकाणी हा बैठक संपन्न झालेला आहे. दिनांक 8/9/2025 म्हणजे कालच नवी मुंबई महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची एवा विसेयो आयुक्त माननीय कैलास पगारे यांच्यासोबत दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता म्हणजे कालच 3 वाजता बैठक सुरू झाली. या बैठकीत उपायुक्त माननीय विजय क्षीरसागर, सहाय्यक संचालक माननीय काकडे, माननीय चौधरी आणि उपायुक्त माननीय संगीता लोंढे आणि पोषण ट्रॅकरचे सहाय्यक आयुक्त यांच्या प्रशासनाच्या वतीने सहभाग होता. सदर बैठकीत खालील मुद्द्यांवर चर्चा झाली. पहिला आहे महत्त्वाचा मुद्दा, पोषण ट्रॅकरमध्ये KYC व FRSचे 94% काम झालेले आहे. दरमहा FRS करायचे नाही हे सर्वात महत्त्वाचं आहे. बघा, ज्यावेळेस THR वाटप केला जाईल त्यावेळेस FRS या ठिकाणी करायचे आहे. 2 महिन्याला THR वाटप केला जातो, त्यानुसार 2 महिन्याला FRS करायचे आहे. FRS करताना येणाऱ्या टेक्निकल अडचणी केंद्र शासनाकडे कळवून त्यात देखील दुरुस्ती करून घेऊ असे देखील आयुक्ताकडून सांगण्यात आलेला आहे. बघा, पहिला जो आपला FRSच्या संदर्भाचा मोठा प्रश्न होता तो प्रश्न जेणेकरून एका महिन्यासाठी देखील मिटलेला आहे. म्हणजे जो पोषण ट्रॅकरमध्ये THR आपण वाटप करत असतो ते दर 2 महिन्यांनी एकदाच येत असतो, त्यामुळे THR म्हणजे FRSचे जे काम आहे ते देखील आपल्याला दर 2 महिन्यांनीच करायचं आहे. दुसरी या ठिकाणी बैठकीतील मुद्दा आहे, सतत बदलणाऱ्या या पोषण ट्रॅकरच्या आवृत्तीबाबत आयुक्तालय सुद्धा परेशान असून त्याबाबत देखील केंद्र शासनाकडे आयुक्तालयाने अडचण मांडली आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा बैठकीतला, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम हे. बघा, प्रत्येक मुद्दा या ठिकाणी लक्षपूर्वक जाणीवपूर्वक ऐका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रभर अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचवा.
आपल्या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे जसे की कालच्या बैठकीमध्ये जे ठराविक मुद्दे चर्चले होते त्याच्यातून काय तोडगा निघालेला आहे आणि कोणते मुद्दे चर्चासत्राला होते त्याच्याबद्दलच या ठिकाणी धावता आढावा आपल्या कृती समितीच्या वतीने आपण घेत आहोत. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम हे आपल्या केंद्र शासनाने पूर्ण देशभर अंगणवाडी सेविकांना लागू केले असल्यामुळे आणि ते मराठीत उपलब्ध करून दिले असल्यामुळे त्याला या ठिकाणी नकार देता येत नाही असे देखील आयुक्तांनी सांगितलेलं आहे. आणि प्रति फॉर्म हे महत्त्वाचं आहे बघा, प्रति फॉर्म अंगणवाडी सेविकांना 250 म्हणजे 250 रुपये मिळणार असल्याचे त्यांनी नमूद केलं आहे. दिनांक 31 मार्च 2025च्या अगोदरचे थकीत कामाची माहिती या ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी सुपरवायझर व CDPO यांना या ठिकाणी द्यायचं आहे. ते ऑनलाईन भरण्याचे काम कार्यालय करेल, परंतु दिनांक 1 एप्रिल 2025च्या नंतरचे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे ऑनलाईन काम अंगणवाडी सेविकांनी करावे असे देखील आयुक्त महोदयांनी सांगितलेलं आहे. त्यास कृती समितीने विरोध करून अंगणवाडी सेविका फक्त ऑफलाईन माहिती कार्यालयास पुरवतील आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे ऑनलाईन फॉर्म अंगणवाडी सेविका भरणार नाहीत हे देखील स्पष्टपणे ठणकावून सांगितले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे ऑफलाईन सर्व माहिती अंगणवाडी कार्यालयास द्यावी. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बघा, जी प्रधानमंत्री मातृवंदना योजना आता तो योजनेच्या संदर्भात जे ऑफलाईन कामं आहेत ते या ठिकाणी करून घ्यायचं आहे आणि ऑनलाईन भरण्यासाठी कार्यालयास म्हणजे ऑफिससाठी या ठिकाणी माहिती पुरवायचा आहे. पुढचा बघा बैठकीतला महत्त्वाचा मुद्दा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्र आणि अपात्रता निकषानुसार लाभार्थ्यांची तपासणी करण्याचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांना लावू नये. हे काम केल्यास अंगणवाडी सेविका अडचणीत येऊ शकतात. अशा कामामुळे अंगणवाडीच्या मूळ कामाला वेळ देणे आणि अंगणवाडी सेविकांना शक्य होत नसल्याचे आयुक्ताच्या निदर्शनास आणून दिले. त्यावर त्यांनी ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून देऊ असे देखील आयुक्तांनी आश्वासन दिले. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा बैठकीतला, दरमहा पेन्शन आणि ग्रॅच्युइटी हे शासन स्तरावरील मुद्दे असल्याचे नमूद करून त्यासाठी कृती समितीने शासन स्तरावर पाठपुरावा करावा असे देखील सांगण्यात आलेला आहे. सहावा महत्त्वाचा मुद्दा बघा, ऑक्टोबर 2024 पासून अंगणवाडी सेविका व मदतनीसांना 2000 आणि 1000 रुपये या अनुक्रमे प्रोत्साहन भत्ता देण्याबाबत काम या ठिकाणी चालू आहे. नवीन सुधारित GR प्रमाणे पोषण ट्रॅकरवरील कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता लवकरच दिला जाईल असे देखील आयुक्तालयाने स्पष्ट केले आहे. प्रोत्साहन भत्ता मानधनात वर्ग करून सरसकट देण्याकरिता शासनाला कळवण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर सातवा मुद्दा आहे, थकीत TA DA देण्याबाबत टेक्निकल अडचणी येत आहेत, त्या दूर करून थकबाकीसहित नागरी आणि ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी या कर्मचाऱ्यांना TA DA दिला जाईल असे देखील आयुक्ताकडून आश्वासन मिळाले आहे. आठवा महत्त्वाचा मुद्दा आहे, इंधन बिल मे 2025 पर्यंत दिले असल्याचे सांगण्यात आले.
नववा मुद्दा आहे गणवेश भत्ता आणि फ्लेक्झी फंडची रक्कम दिले असल्याचे सांगितलेलं आहे. 10वा बैठकीतला महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, सन 2024-25 याकरिता सिम कार्ड रिचार्जचे पैसे, CBEचे पैसे, केंद्र शासनाकडून मिळणारा पोषण ट्रॅकर प्रोत्साहन भत्ता याकरिता शासनाकडून बजेट उपलब्ध न झाल्याने देण्यात आला नसल्याचे सांगितले. बजेट मिळताच सदरील थकबाकी अदा करण्यात येईल असे देखील आयुक्तांनी नमूद केलेला आहे. 11वा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, ज्यांना सिम कार्ड दिलेले आहेत परंतु ते कार्यान्वित होत नसेल तर त्यांनी ते सिम कार्ड बंद करावे. ज्यांच्या बाबतीत अशी अडचण आहे त्यांना सिम कार्ड रिचार्जचे पैसे मिळतील. तसेच ज्यांना सिम कार्ड अद्याप मिळालेले नाही त्यांना त्या त्या कालावधीतील रिचार्जचे पैसे देण्यात येतील, हे देखील आयुक्त महोदय यांनी स्पष्ट केलेलं आहे. 12वा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, 30 एप्रिल 2025 रोजी जे अंगणवाडी कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांचा सेवा समाप्तीचा लाभ संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्याकडे पाठवून दिला असल्याचे सांगितले आहे. 13वा महत्त्वाचा मुद्दा आहे, अंगणवाडी केंद्रासाठी देण्यात येणारे साहित्य हे अंगणवाडी केंद्रात पोच करण्याचे आश्वासन मिळाले आहे. 14वा महत्त्वाचा मुद्दा आहे, अंगणवाडी मदतनीस या पदावरून सेविकापदी थेट नियुक्ती व मिनी अंगणवाडी सेविका या पदावरून अंगणवाडी सेविकापदी नियुक्ती झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सेवा ही समाप्त 60 वर्षाला धरली जाते. त्यात देखील सुधारणा करून 65 वर्षापर्यंत सेवा करण्यासाठी प्रस्ताव हे शासनाकडे पाठवण्यात येईल असेही या ठिकाणी ठरलेलं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा चर्चेतला 15वा, अंगणवाडी केंद्राचे रेकॉर्ड सध्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची 22 रजिस्टर अंगणवाडी केंद्रात ठेवण्याची आवश्यकता नाही. महत्त्वाची 3 रजिस्टर ठेवावी आणि याबाबत आदेश देखील काढण्याचे आयुक्तांनी मान्य केलेला आहे. 16वा नंबरचा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, केंद्र शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या किरकोळ 12 सुट्ट्यात वाढ केली असून आता त्यात 20 सुट्ट्या झाल्या आहेत. त्याची देखील अंमलबजावणी करण्याचे पत्र काढण्याचेही या ठिकाणी आश्वासन मिळालेलं आहे. सदर बैठकीत माननीय आयुक्त स्तरावरच्या मुद्द्यांबाबत सकारात्मक चर्चा कृती समितीसोबत झालेली आहे. परंतु शासन स्तरावरील मागण्यांबाबत माननीय आयुक्तांनी मंत्री व सचिव यांच्यासोबत पुढील 15 दिवसात येणाऱ्या पुढच्या 15 दिवसात कृती समितीची बैठक घडवून आणण्याचे आश्वासन दिले. पुढील 15 दिवसात जर बैठक शासनासोबत घडवून आणली नाही तर कृती समितीच्या वतीने जोरदार आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे आयोजित करण्यात येईल. कृती समितीच्या वतीने सुभाष शमीम, दिलीप उटाणे, दत्ता देशमुख, राजेश सिंह, आरमायटी इराणी, सुवर्णा तळेकर, सरिता मांडवकर, नयन गायकवाड, मधुकर कदम यांचा समावेश होता. आपले नम्र M. A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Bhagwan Deshmukh आणि कमल परुळेकर, जयश्री पाटील आणि जीवन सुरुडे. बघा, आपल्या कृती समितीच्या या पदाधिकाऱ्यांच्या अथांग अशा प्रयत्नाने शेवटी हा थोडक्यात का होईना थोडासा या ठिकाणी आपल्या बऱ्यापैकी मागण्या पूर्ण झालेल्या आहेत.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आपली कृती समिती सातत्याने आपल्या पाठिंबा या ठिकाणी देताना आपल्याला दिसून येतो आहे. कालच्या घडीला म्हणजे 8 सप्टेंबर 2025 रोजी कृती समितीची बैठक संपन्न झालेला आहे. याबद्दलच या बैठकीतले काही महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रभर जे अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांच्यापर्यंत हे अपडेट पोहोचणं हे अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.